Kavyayog kavyasanstha Pune प्रथम वर्धापन दिनानिमित्त आयोजित काव्ययोग काव्य करंडक स्पर्धा दोन हजार पंचवीस यासाठी मी कविता सादर करत आहे. माझ्या कवितेचे शीर्षक आहे गाव तसं चांगलं पण वेशीला टांगलं. आई आणि बापाच्या मैताचा खर्च आज मी काढला, लाखापेक्षा जास्त मला तो मला तर या गावकऱ्यांनी लुबाडला. आणि म्हणतो कसं आणि म्हणतो कसं उसनं तुझ्या बापाचं दोन चार रुपडं, उसनं तुझ्या बापाचं दोन चार रुपडं, फेडतो की नेऊ तुझ्या अंगणात रगाडून. बापाच्या तिरडीला मला हात नाही लावून दिला, बापाच्या तिरडीला मला हात नाही लावून दिला. भात त्यांनी शिजवला, रथ काय थाटला, फुलांचा तो वर्षाव सारा, अरे हा काय घात लावला. जळताना बाप सरणावर जीव माझा धावला, जळताना बाप सरणावर जीव माझा धावला, आत्मा माझा पेटला आणि देह रडू लागला. सुतकाचं ते नाटक म्हणून लोक बोलू लागली, सुतकाचं ते नाटक म्हणून लोक बोलू लागली. उरकून घे दावा पटकन, माझ्या पोराची हळद लावायची राहिली. सारं जपून ठेवलेलं सारं विकून टाकलं, सारं जपून ठेवलेलं सारं विकून टाकलं. बापानंतर ना कोणी मला दोन रुपयाला विचारलं. गाव जेवून गेला सारा, गाव जेवून गेला सारा, नाव ठेवून गेला. गाव जेवून गेला सारा, नाव ठेवून गेला. जेवणाचा माझ्या चिल्लर भाव ठरून गेला, जेवणाचा माझ्या चिल्लर भाव ठरून गेला.